माहीत नाही ही सून सकाळपासून कुठून कुठं बोंब मारत फिरा लागली. माझ्या पोटात भूक लागून लागून उंदीर पळा लागल्यात आणि माहीत नाही ही कुठे गेली खेबडी. अगं एक फुकणे, सकाळपासून कुठं बोंब मारत फिरा लागल्यास? मला भूक लागली आहे, मला काही भाकरी पण देऊ शकत नाहीस तू? मला औषध खायचं आहे, घेऊन ये जा, जा लवकर.
कुठून देऊ तुला भाकरी? मी ना अजून काही स्वयंपाक केलं नाही.
रात्रीची उरलेली भाकरी असेल घेऊन ये, मी औषध तर खातो तेवढी भाकरी खाऊन.
ठीक आहे, उगाचच बोंब मारू नकोस, घेऊन येतो रात्रीची भाकरी. हे घे म्हैस, खा भाकरी.
अगं एक फुकणे, मला खाण्यासाठी हरी मिरची आणली असं आहे, मला काय मारून टाकणार आहेस काय तू?
अहो सासूबाई, ही हरी मिरची खाल्लं ना तुमचं पोट साफ होईल.
अगं हे फुकणे, एक काम कर तू, ग्लासमध्ये पाणी घे आणि त्याच्यात लाल मिरची मिक्स करून घेऊन ये, ते याने माझं पोट साफ होईल एकदम.
बघ, तुला खायचं असलं तर खा, नाहीतर परत घेऊन जातो ही भाकरी.
अगं खेबडी, हे काय मिरच्या, हरी मिरच्या मला खायला देऊन काय मारून टाकणार आहेस काय लवकरच?
म्हणून टाक की मग, मग तू गेलीस तर चांगलंच होईल की, या पृथ्वीवरचं थोडं बोजं तर कमी होईल.
अगं ये फुकणे, तू मर की, तुझी आई मरू दे, तुझा बा मरू दे, मला कशाला मारा लागली आहेस? चल पळ इथून खेबडी कुठली.
अगं ये म्हशीसारखी मोठी म्हातारी, तुला हे खायचं आहे का नाही? काय घेऊन जाऊ परत?
मी नाही खाणार हे हरी मिरची. काय तर जरा स्वयंपाक करून घे मला पटकनी दे, पटकनी काय तर कर मला खायला, मला लई भूक लागली आहे, औषध घ्यायचं आहे मला.
हम्म हम्म तुझ्यासाठी करते की आता पटपट जेवण तयार, खा म्हण.
काय झालंय का तुम्हा दोघांना? कशाला सकाळी सकाळी कीर्तन काढून बसलाय हे?
काय पण नाही, ही जी तुझी म्हातारी आहे ना, ह्याला रोज रोज मटर पनीर पाहिजे आणि ह्याला काय पण काम सांगितलं ना तर ह्याचं बोजं एवढं आहे की याला उठायला होत नाही म्हण.
मग काय झालं ग? म्हातारी झाली ना आता ती, त्याला काम होत नाही आता.
काम होत नाही ह्या मोठीला. हा दहा पंधरा भाकऱ्या तर सहजच खाऊन टाकते आणि काम होत नाही म्हणे ह्याला.
अरे म्हातारी आहे ती, दिवसातून फक्त दोनच भाकऱ्या खाते.
मला नाही जमत एवढे भाकऱ्या करायला, याला खायला घालायला. मला काय माहीत नाही बघ, मला काय हे जमणार नाही याच्याबात. ह्याला कुठं तर सोडून ये जा.
बघितलास पप्प्या, काय म्हणा लागली तुझी बायको मला? बघ रे बघ कसं म्हणा लागली ही खिबडी.
मी तुला सांगा लागलोय, मला नाही जमणार जास्त भाकऱ्या घालायला. मी फक्त चारच भाकऱ्या घालणार आणि ते पण वेगळं. ह्याला काय पाहिजे ते हे ते ह्याचा हे करू घेऊन दे. मला काय नाही जमणार बघ, आता सांगतो.
अगं ये, तू काय खुळी बी झालीस का काय? ही म्हातारी कुठं जाणार?
ते मला काय माहीत नाही. जर माझ्याबरोबर राहायचं असलं तर या म्हातारीला सोडून दे, आणि जर तुला या म्हातारी पाहिजे असली तर मला सोडून टाक. तुला आता काय पाहिजे ते सांग मला.
होय, तुझं ऐकतो. या म्हातारीनं मला पैदा केलंय आणि मी या म्हातारीला सोडून टाकतो आता.
ठीक आहे, तर मी जातो माझ्या माहेरी, तू बस या म्हातारीच्या बरोबर.
कुठे चालली आहेस ग तू? मग घरात हे स्वयंपाक कोण करायचं?
मला काय माहीत कोण करणार, तू कर नाहीतर तुझी ही मोठी आई करू दे, मला काय माहीत नाही.
आत राखेल असेल बघ, राखेलची बाटली घेऊन ये. ह्याच्या अंगावर राखेल शिडकून ह्याला काड्यापिटीने शिलगवूनच टाकतो.
जा रे जा खेबड्या कुठल्या, तुझ्या आईनं तुला काय दूध पाजली आहे काय? तुझ्या एवढीकडे एवढी हिंमत, मला तू मारणार?
तुला म्हणा लागलोय गप्प बस, नाहीतर तुला ना तुझे केस धरून तुला पायतानानेच हाणतो.
अरे चल हट, मी काय इथं मेकअप करून बसलो नाही. तू मला मारणार आणि मी तुला सोडणार? लावून तर बघ एक दोन, तुला पण कसं हाणून काढतो बघ.
कोंबड्याची टांग, पहिला तुलाच बघतो, थांब.
ऐक मम्मी सोड रे, अरे भाड्या सोड, माझी केस सोड रे सोड.
बाई फुकणे, लई बक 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 करा लागलीस. चल तुला धावतो आतच आता.
ऐक सोड रे मला सोड, ऐक वाचव मला, ऐक मी पुन्हा नाही असं करणार, सोड मला सोड.
अरे सोड रे सोड पप्पा, त्याला सोड, कुठं तर लागेल जोरानं. हे घे हे घे. हां, उलट वाद घालतेस माझ्याबरोबर, चबड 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 बोलतेस. हे घे घे.
मम्मी ग वाचव ग मला, मम्मी वाचव मला, आई ग मेलो ग, मम्मी ग मेलो ग मी ग.